सकाळच्या गडबडीत अगदी पाच मिनिटात बनवून होतो हा नाश्ता. इथे बघू शकता किती मस्तपैकी आपला पातळसर डोसा तयार झालेला आहे. एकदम अलगद असा आपण हातानेही ह्याला काढू शकतो, एवढा पातळसर आणि कुरकुरीत असा आपला डोसा तयार झालेला आहे. त्याची टेस्टही भन्नाट अशी लागते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक मोठा बाउल भरून डाळ भात घेतलेला आहे, रात्री शिल्लक राहिलेला डाळ भात म्हणजे मूगडाळ आणि तांदळाची खिचडी बनवते मी लहान मुलासाठी माझ्या. त्याच्यामध्ये फक्त जिरं आणि लसूण टाकून खिचडी बनवते. तो भात घेतलेला आहे मी इथे एक मोठा बाउल भरून. तुम्ही याच्याऐवजी एक साधा भातही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये भात काढून घ्यायचा आहे. दोन चमचे रवा घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मीठ थोडंसं घालायचं आहे, आपण भातालाही मीठ वापरलेलं आहे, पण आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, त्याच्यासाठी थोडंसं अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. दोन लसूण पाकळ्या बारीक चिरून घालून घ्यायच्यात आणि मिक्सरला पातळसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता या कन्सिस्टन्सीची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. एका मोठ्या बाउलसाठी मला मध्यम आकाराच्या दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरला जे आपलं पेस्ट लागलेली असते तीही याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने काढून व्यवस्थित अशी आपली पेस्ट तयार आहे. डोशाच्या तव्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे पेस्ट तयार केलेले आहे ते बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कालवणाच्या पळीने व्यवस्थित गोलसर असं पूर्ण तवाभर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही किंवा जास्त पातळही ठेवायचं नाही. इथे बघू शकता या प्रकारे एक पाच मिनिटानंतर असे बुडबुडे येऊ लागतात. तुम्हाला वाटेल की या स्टेजला डोसा बिघडला की काय, पण डोसा बिघडत नाही. आपले बुडबुडे आहेत ते पूर्ण डोशाला येतात. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला वेट करायचं आहे. त्यानंतर पूर्ण तव्याला असं फिरवून शेकायचं आहे. इथे बघू शकता पूर्ण डोशाला आपल्या बुडबुडे आलेले आहेत. आपण जे पाणी घातलेलं आहे भातामध्ये मिक्सरला पेस्ट करताना, त्यामुळे हे असे बुडबुडे येतात. एक दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता आपला कसा डोसा एका साईडनं पूर्ण आपला तयार झालेला आहे. तवा फिरवून व्यवस्थित चारही बाजूनं डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता या प्रकारे आपण तवा फिरवून फिरवून डोसा तयार करून घेणार आहोत. डोसा आपण पूर्ण तव्याभर केल्यामुळे पूर्ण तो शेकला जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला तवा फिरवून व्यवस्थित असा आपला डोसा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या आणि जिरं घातलेलं होतं मी रात्री डाळ भात करताना, त्याच्यामुळे याचा फ्लेवर अगदी मस्त लागतो. चारही बाजूनं व्यवस्थित असा तवा फिरवून आपला डोसा शेकून घ्यायचा आहे. कित्येक वेळेला घरातली मंडळी रात्रीचा शिळा भात खायचा म्हटलं की नाक मुरडतात. अशा वेळी तुम्ही हा डोसा नक्कीच बनवून देऊ शकता. त्यांना कळणारही नाही की हा shilya bhatapasun dosa बनवलेला आहे. इथे बघू शकता चारही बाजूने आपला डोसा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. एका साईडने फक्त आपण त्याच्या कडा उलटण्याने मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असा हाताने अलगद उचलून घेतलेला आहे. आपला क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा तयार आहे. इथे आपण तेलाचा बिलकुलही जास्त वापर केलेला नाही आहे. सुरुवातीला फक्त तवा ग्रीस करण्यासाठी तेल लावलेलं होतं तेवढंच. कुरकुरीत क्रिस्पी असा आपला डोसा बनवून तयार आहे. खोबऱ्याच्या चटणीसोबत बटाट्याच्या भाजीसोबत मस्तपैकी एन्जॉय करू शकता. बघू शकता आपला कसला जाळीदार असा आपला डोसा तयार आहे. कलरही बघू शकता किती मस्त आलेला आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.